हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, मी आता उकड कोंडरे करणार आहे. जे माहिती कोणी शिंगोळे म्हणतो, पण आम्ही उकड कोंडरे म्हणतो. मी आता एक वा एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं, आता अर्धी वाटी गव्हाचं आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं, थोडं लसूण जिरे असं मी वाटून घेतलं आणि कोथिंबीर. तर मी सगळं आता मिक्स करते. आणि आता आपल्या फोडणीला असं आपल्याला हे टाकायचं आहे. जास्त मोहरी टाकायची आपण. मोहरी टाकली की त्याचं काय छान चव लागते आणि पातळ कर, जास्त घट्ट करायचे नसतात ते, पाणी जास्त ठेवावं लागतं. उन्हाळ्यामध्ये एका दिवस आपल्याला नाही खाऊ वाटत ना भाजी पोळी, मला असे आपण उकड कोंडरे करून खाल्लं तर छान लागतात ते खायला पण. तर त्याला आपण नुसतं मोहरी जिरे टाकणार आहे. तर आपण मी मोहरी टाकून घेते. एक एक दीड चमचा मोहरी टाकायची आणि जिरे टाकायची. आपण जेवढं जास्त मोहरी टाकली तेवढी चव त्याची छान येते. थोडं तेल तापलं की आपण मोहरी टाकू त्याच्यामध्ये. तेव्हा मोहरी टाकली, थोडे जिरे टाकते. त्याची फोडणी चांगली होऊ द्यायची आपण. हळद मी अगोदर टाकलेली आहे. आता आपलं हे सगळं टाकून मस्त मिळून घ्यायचं त्याला, त्याच्याकडून फोडणी होती आपल्याला. हे बघा, आता मी अशा प्रकारे करून घेतले. हे बघा, आणि आपल्याला असे म्हणजे असे असे पण करतात ना, तर राऊंड पण करतात. असे असे करून घेऊन त्याला असं वळून घ्यायचं, तेव्हा ते राऊंड होतात असे. आणि याच्यात जास्त लसूण जिऱ्याचा वापर करायचा, खूप छान लागतं. आता पाण्याला उकळी येऊ द्यायची अशी. आता आली, आपण यात टाकून देऊ. आता सगळे असे टाकून देते मी. खूप छान लागतं चवीला पण. तर थोडंसं तेल तेल टाकलं पण मी, जास्त तेलाचा वापर करत नाही, कमी तेलाचंच करते मी. बघा, ते छान टाकून द्यायचे आपण. त्याला कोथिंबीर खूप घातली मी. तिखट मीठ लसूण जिरे जास्त पाहिजे याला, त्याला चव जास्त येते. जास्त तेल वापरण्यापेक्षा आपण लसूण जिऱ्याचा वापर जास्त केला ना, तर तेल आणि चांगले पदार्थ होतं, असं काहीच नाही. तिखट पण कमी टाकायचं. तर मी आता सगळे असे टाकून घेते मस्तपैकी छान. त्याला आपण पंधरा वीस मिनटं उकळू द्यायचं असतं. ते मस्त उकळू द्यायचं. असे पण करतात, कोणी शेंगोळे म्हणतात त्याला, आम्ही उकड कोंडळे म्हणतो. हुलग्याची पण छान करतात, कुळिथाची पण खूप छान लागतात चवीला. बघा, आता आपण सगळे असे टाकून घेतो आहे. याला ना थोडं मग झाकून ठेवून मस्त होऊ द्यायची. पोटभरीचा नाश्ता होता. आपण याच्यावर नुसतं खाल्लं तरी आपलं पोट भरून जातो. आता असे सगळे टाकून घेते मी. माझा कॅमेरा मीच पकडते म्हणतो, मला करताना दाखवलं नाही मी. हे सगळे असे टाकून घेते आता. कसं आहे, ती ज्वारीचे पीठ असल्याचं चांगलं होत नाही. ज्वारीचे पीठ आणि एकदम टेस्टी होतं, आणि चिकट होत नाही. अशी थोडंसं गव्हाचं टाकायचं, पण नॉमिनल दोन चमचे टाकले तरी चालतं. बेसन पीठ पण जास्त टाकायचं नाही. आता आपण याला उकळू देणार छानपैकी. तर झाकण ठेवायचं आपल्याला, असं उकळू द्यायचे.
आता आपले मस्त उकड कोंडुळे तयार झालेले आहे. बघा, छान कलर आला. जास्त कोथिंबीर वापरून कोथिंबीर वड्यासारखे झालेले आहे. आपण कधी हा पदार्थ कधी करू शकतो उन्हाळ्यात, आपल्या तोंडाला जेव्हा चव नसेल तेव्हा एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून मला कमेंटमध्ये कळवा. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.